नमस्कार, विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भाऊसाहेब यांच्या जयंतीनिमित्त इथे पुष्प प्रदर्शन आले आहे आणि आपण इथे काही विद्यार्थी जोडलेले आहेत, तर यांच्यासोबत आपण बातचीत करू. काय दादा, तुमचं नाव?
माझं नाव प्रतीक केशवराव लोडम आहे. मी इथं सध्या आता आठव्या सत्रात चौथ्या वर्षाला शिकायला आहे.
काय सांगाल या माहितीबद्दल काय?
इथं आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख, उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंती निमित्त आपण इथं पुष्प प्रदर्शनी ठेवलेली आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही बघू शकता जिवंत झाडं ठेवलेले आहेत, शोभिवंत झाडं ठेवलेले आहेत. आता हे कॅक्टस आहेत, झालं, ज्यांना आपण निवडुंग जे कॅटेगरी आहे, तर यामध्ये असे प्लांट्स आहेत ज्यांना कमी पाणी पाहिजे, कमी पर्जन्याचा प्रदेश असते त्या ठिकाणी हे उगतात. तर आजकाल आपण यांना डेकोरेटिव्ह म्हणजे शोभिवंत झाडं म्हणून वापरतो. आता त्यानंतर आहेत हे आहेत सकुलंट्स. यांच्यामध्ये जे आतमध्ये झायलेम फ्लोएम टिश्यूज असतात, ज्यांना पाणी ओढतात, त्यांचं प्रमाण कमी असते आणि ही सेन्सिटिव्ह असतात, म्हणजे वॉटर लॉगिंगसाठी, म्हणजे पाणी यांना जास्त पाहिजे नाही. आणि
दोन मिनिट बाहेर थांबा.
यानंतर हे नंतर ही आहे शेवंती. या शेवंतीमध्ये आपल्याकडे वेगवेगळे रंग आहेत, त्यानंतर यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता तुम्ही बघू शकता, ही शेवंती वेगळ्या प्रकारची आहे, ही शेवंती वेगळ्या प्रकारची आहे, ती वेगळी आहे. त्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या रंग बघू शकता. यामध्ये आता वेगवेगळे टाईप्स येतात, जसे इनकर्ड येतात, आउटकर्व येतात, त्याचबरोबर स्पून टाईप येतात, क्विल्ड येतात, त्यानंतर डिस्क टाईप येतात. आता हे बघा, हे आहेत, हे पॉमपॉम टाईपमध्ये आहे आणि याला आपण सिम्पल किंवा डिस्कसुद्धा म्हटलं जाते. त्यानंतर हे पण मिनिएचर पॉमपॉममध्येच आहे. आणि हे जे आता तुम्हाला लटकवलेले कुंड्या दिसत आहे, तर हे सर्वच्या सर्व हँगिंग प्लांट्स आहे. यांना बरोबर केअर पाहिजे आणि हे आपण शोभिवंत म्हणून आपल्या घरावर किंवा बाल्कनीमध्ये लटकवू शकतो, जेणेकरून आपल्या घराची शोभा वाढते. त्याचबरोबर आपल्याकडे वेगवेगळ्या शेड्समध्ये शेवंती आहे, ते बघू शकता तुम्ही.
काही याचा उपयोग होतो का?
याचा उपयोग हेच का आता मार्केटिंग आहे, मार्केटमध्ये शेवंतीला भरपूर प्रमाणात मागणी असते. पण शेवंतीचं असं आहे का ती फक्त हिवाळा आणि स्प्रिंग म्हणजे आपल्या वसंत ऋतूच्या कालावधीतच येते. जर आपल्याजवळ प्रोटेक्टेड स्ट्रक्चर्स असतील वेगवेगळे, तर आपण त्याच्यामध्ये याचं कल्टिवेशन घेऊ शकतो पूर्ण वर्षासाठी. आता तुम्ही हे बघू शकता, हिचे जे पाकळ्या आहेत त्या स्पून टाईप आहेत, म्हणजे चमच्यासारख्या आहेत, म्हणून त्याला स्पून टाईप म्हटलं जाते. इकडे आता वेगवेगळ्या रंगाचे आहेत.
त्याचबरोबर हे बघा, हे पूर्णच्या पूर्ण पॉम पॉम टाईपमधले आहे. हा वेल आहे कोलियस, कोलियस नाही, काय म्हणतो आपण त्याला, एक मिनिट, मनी प्लांट, मनी प्लांटचा आहे हा वेल. आणि आता एक याच्यामध्ये प्रकार आहे अजून, एक मिनटं, हे बघा, याच्यामध्ये त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या गुंडाळलेल्या राहतात, त्याच्यामुळे असा वेगळा प्रकार आहे.
अच्छा, हे तुम्हाला माहिती पाहिजे काय हे आहे.
कमी पाण्यात जगतात हे. हे शोभिवंत झाडं म्हणून आपण लावतो. आता वेगवेगळ्या आजकाल कॅक्टस गार्डन आहेत, कॅक्टस गार्डनमध्ये याच्या वेगवेगळ्या स्पेसिस लावल्या जातात. आता हे सगळे हँगिंग प्लांट्स आहेत, तेच मनी प्लांट झालं. या सर्वांना कमी पाण्याची आवश्यकता असते. आता हे सकुलंट्स आहे, हे सकुलंट्स प्लांट आहे. हे आहेत कोलियस व्हेरिगेटेड, व्हेरिगेटेड कोलियसच्या स्पेसिस आहे हे आणि त्याचे टाईप्स आहे. आता हे सिंगल कलर आहे, याच्यामध्ये हे जे वेगवेगळे कलर दिसतात ना तुम्हाला, हे त्याचे व्हेरिगेशनमुळे होतात. आता सुरुवातीला जे प्लांट्स होते एका कलरचे होते, मात्र एकामेकांसोबत त्यांची मिक्सिंग झाल्यामुळे असे वेगवेगळे त्याच्यामध्ये कलर डेव्हलप झाले. ठीक आहे. रंगीत आहे, हे पण व्हेरिगेटेड आहे आणि हे साधी आहे. ते जे पांढरं प्लांट्स दिसते ते युफोर्बियाचं आहे. हा ॲरेका पाम आहे, हा आपण घराच्या समोर लावू शकतो शोभिवंत म्हणून किंवा वेगवेगळ्या बागांमध्ये वापरला जाते. आता हे सगळेच्या सगळे सन लविंग प्लांट्स आहेत, म्हणजे ज्यांना सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते आणि फोलिएज आहेत, म्हणजे ज्यांचे पान हे आपल्याला वेगळ्या प्रकारची अनुभूती देतात. आता हे प्लांट्स आहेत, या प्लांट्सचं असं आहे, तुम्ही त्याला सावलीत ठेवलं तर त्याचे पानांचा रंग वेगळा होईल आणि उन्हामध्ये ठेवल्यानंतर त्याचा पानाचा रंग वेगळा दिसेल तुम्हाला. आता ही जे आहे ना, ही शेवंती इनकर्ड आहे, म्हणजे याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आतमध्ये अशा हे निमुळत्या झालेल्या आहेत. हे बघा, ह्याच्यात जास्त चांगल्या दाखवलेलं आहे इनकर्ड.
आयुर्वेदिक.
आपण वेगवेगळ्या बाग आहेत, आता पुणे, मुंबई, वेगवेगळ्या मेट्रोपॉलिटन एरियाज आहेत, अशा ठिकाणी चालते. आता हे डिसेंबर फ्लावरचं आहे झाड, याचं शक्यतोवर हिवाळ्यामध्ये किंवा डिसेंबरच्या तेवढ्या त्याला फ्लावरिंग येते.
हे जरबेरा आहे, वाईल्ड जरबेरा, कारण की आपण साधी जरबेरा आहे ते ओपन पॉटमध्ये ग्रो करू शकत नाही. हे गुलाब आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
यामध्ये जे जरबेराचे जे फुलं असतात ते शेतकरी लावतात काय?
हो, जे जरबेरा शेतकरी कल्टिवेट करू शकते. जरबेराची आज आपण मार्केटमध्ये डिमांड पाहिली तर जवळपास 15 ते 20 रुपयाला एक फुल जाते आणि तुम्ही ठोकमध्ये म्हटलं तर ठोकमध्ये जवळपास 10 रुपये, 7 रुपयापासून भाव मिळते. राहील. हे सगळे ॲन्युअल्सचे प्लांट्स आहेत. ॲन्युअल्स म्हणजे काय, तर आपण एकाच हंगामात त्याला पेरतो, एकाच हंगामात त्याला फुलं येतात आणि ते झाड मरून जाते. पण नंतर आपल्याला त्याचे सीड्स मिळतात, बियाणे मिळते, त्याच्यापासून आपण त्याला परत ग्रो करू शकतो. हे सगळेच्या सगळे ॲन्युअल्स व्हेरायटी आहे, म्हणजे एका सीझनमध्येच त्यांची पूर्ण लाईफ सायकल कंप्लीट होऊन जाते. ठीक आहे, मला माहीतच असेल. हे आहे बोगनवेलचे. बोगनवेलमध्ये आता वेगवेगळे रंग आहेत. हे आपण कशासाठी शक्यतोवर हे हेज म्हणजे जे आपल्या बागेमध्ये आपण बॉर्डर बनवतो किंवा डेकोरेटिव्ह पर्पजसाठी कमान बनवतो त्याच्यासाठी वापरलं जाते. शक्यतोवर हे तुम्हाला हायवेच्या कडेला किंवा हायवेच्या मधात बघायला मिळते. आता हे ॲडिनियमचे प्लांट्स आहेत, यांना सेल्फ बोन्झायसुद्धा म्हणतात, ते बोन्झायसारखे दिसतात. ॲडेनियमचे प्लांट्स आहे. ॲडेनियमच्या प्लांट्सचं असं आहे, त्यांचं याचं जे आहे आपण कटिंगद्वारे हे झाड आपण ग्रो करतो. सुरुवातीला कटिंग घेतलं जाते, स्मॉल कटिंग घेतल्यानंतर त्याला रुटनिंग हार्मोनची ट्रीटमेंट दिल्या जाते. त्यानंतर त्याला मुळं येतात आणि ती जे कटिंग असते ते पूर्णपणे एक झाड म्हणून तयार होऊन जाते. याच्यात वेगवेगळ्या आपण ग्राफ्टिंगद्वारे तयार करू शकतो. यामध्ये वेगवेगळे व्हेरिगेशनसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. हे आता बोन्झाय आहे. आता हे कमीत कमी 8 एक वर्षाचं झाड असेल बोन्झाईचं. या बोन्झाईला खूप जास्त संयम पाहिजे माणसाला, कारण कसं खूप टाईम लेंदी प्रोसेस आहे त्याची. त्याचबरोबर आपण इथं बोन्झाई बघू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे केलेले आहे. काही स्टोनवर आहे, दगडांवर आहेत, काही डायरेक्ट मातीमध्ये आहे, काही सँडमध्ये आहे. दाखवा इथं जवळपास. हे बघा, हे बोन्झाई आहे, यामध्ये दगडांचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये आहे, या रेतीमध्ये सुद्धा झाड लावलेलं आहे. हे बघा, आता हे जांभुळाचं आहे बोन्झाई तयार केलेलं. हे वडाचं आहे, हे पण वडाचं आहे. याला हे आलेले प्रॉप रूट्स म्हणतात याला, जे आपण पारंब्या म्हणतो ना वडाच्या, त्या आलेल्या आहेत. त्या बघा किती बारीक आहे. त्यानंतर हे चिंचेचं आहे, चिंचेचं बघू शकता तुम्ही. हे फिकसचं आहे, फायकस जे आपण शोभिवंत झाड म्हणून लावतो. आता हे बघा, हे दगडांवर आहेत. आता हे झाड पूर्णपणे दगडावर ग्रो केलेलं आहे, दगडाला बांधलेलं आहे आणि त्याच्यापासून हे बोन्झाई तयार केलेलं आहे. या वेगवेगळ्या आता ॲडेनियमच्या स्पेसीज आहेत.
आता इथं वेगवेगळे आपण फॉलिएजचे प्लांट्स पाहू शकतो. पेरेनियल प्लांट्स आहे सगळे. त्यामध्ये ॲरेका पाम आहेत आता मागं लावलेले, किंवा आपण हे क्रिसमस ट्री बघू शकता. त्याचबरोबर वेगवेगळ्या कलरचे आणखी वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत. कोलियसचे वेगवेगळ्या स्पेसीज आहेत.
ह्याच्याबद्दल हे एकच आहे ना?
काय हो, एकच आहे. Perennial plants.
हे ह्याच्या.
नमस्कार, मी प्राध्यापक शीतल चितोडे आणि या फ्लावर शोची इन्चार्ज आहे मी. आणि ही पुष्पप्रदर्शनी जी आयोजित केलेली आहे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 126व्या जयंतीनिमित्त आपण आयोजित केलेली आहे. दरवर्षी हा पुष्पप्रदर्शनीचा कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि यावर्षी पण आपण मोठ्या प्रमाणात ती आयोजित केलेली आहे. यामध्ये आपण जवळपास 17 ते 18 प्रकारच्या कॅटेगरीज ठेवलेल्या आहेत. यामध्ये कोलियस आहेत, कोलियस टाईपमध्ये शेडलविंग प्लांट्स आहेत, पॉटेड प्लांट्समध्ये सनलविंग पॉटेड प्लांट्स आहेत, सीझनल्स आहेत, पेरेनियल आहेत, पेरेनियल फ्लावरिंग आहे, सीझनल फ्लावरिंग आहेत. नंतर त्याच्या अनुषंगाने बोन्साय, ॲडेनियम ही कॅटेगरी पण आपण इथे ठेवलेली आहे. कॅक्टस आणि सक्युलंट्स हा पार्ट पण आपण इथे इन्क्लूड केलेला आहे. आणि मॉस्टिकवर जे म्हणजे जे क्लाइंबर्स क्रीपर जे वर चढू शकत नाहीत असे प्लांट्स आपण कुंड्यांमध्ये ग्रो करण्यासाठी मॉस्टिक आणि पॉट्स ऑन स्टँड ही पण कॅटेगरी आपल्या पुष्पप्रदर्शनीमध्ये आपण इन्क्लूड केलेली आहे. म्हणजे नुसतं फुलं नाही तर फॉलिएज प्लांट्स म्हणजे सुंदर आकर्षक पानं असलेली झाडंसुद्धा आपण कुंड्यांमध्ये इथे घेतलेली आहे. त्या व्यतिरिक्त कट फ्लावर आणि flower arrangement, dry arrangement, potpourri हा कन्सेप्ट पण आपण आपल्या पुष्पप्रदर्शनीमध्ये आयोजित केलेला आहे. तर कट फ्लावर्समध्ये सीझनल कट फ्लावर्स, गुलाब, पेरेनियल कट फ्लावर्स आणि त्याच्या व्यतिरिक्त फ्लावर अरेंजमेंटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लावर अरेंजमेंट, त्याच्यामध्ये त्रिकोणी अरेंजमेंट, गोल अरेंजमेंट आणि ह्या ज्या आहे ह्या सगळ्या ताज्या फुलांच्या अरेंजमेंट्स आहेत आणि आपण याचा आस्वाद खूप छान प्रकारे घेऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये लागणारं जे टेक्निक आहे किंवा डिझाईन करण्यासाठी लागणारे जे इमॅजिनेशन आहे त्याच्या अनुषंगाने या डिझाईन्स केल्या जातात आणि फ्लावर अरेंजमेंट केली जाते आणि सुंदर आकर्षक अशा पुष्परचना आपण आपल्या या फ्लावर शोमध्ये पाहणार आहोत. आणि त्याच्या व्यतिरिक्त गुलाब, जरबेरा, लिसिअँथस अशा पद्धतीचे नवीन फ्लावर्स पण आपण आपल्या पुष्पप्रदर्शनीमध्ये इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि I hope सगळ्या प्रदर्शन पाहणाऱ्या पुष्पप्रेमींना हा आपला पुष्पप्रदर्शनीचा 2024चा कार्यक्रम आणि सोहळा आवडेल याची मी ग्वाही देते आणि सगळ्यांनी या पुष्पप्रदर्शनीला भेट द्यावी अशी मी विनंती करते.
मी चंद्रशेखर मधुकर देशमुख, प्राचार्य आहे शिवाजी उद्यान विद्या महाविद्यालयाचा आणि या पूर्ण पुष्प प्रदर्शनीचा संयोजक आहे, ज्याला आपण ऑर्गनायझर म्हणतो. ही पुष्प प्रदर्शनी जवळपास अमरावती गार्डन क्लब तसंच श्री शिवाजी शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 1979 सालापासून करण्यात येत आहे. याच्यामध्ये शिवाजी सायन्सपासून सुरू झालेलं हे संयोजन शिवाजी कृषी महाविद्यालय या माध्यमातून आता शिवाजी उद्यान विद्या महाविद्यालयाकडे आलं आहे. या प्रदर्शनीचं आयोजन करण्यामागं सगळ्यात मुख्य उद्देश असतो की शहरातील सर्व जे बागप्रेमी आहे किंवा लोकांना या गार्डनिंगच्या हॉबीकडे किंवा सवयीकडे वळवण्याचा हा मानस असतो. त्याचबरोबर जे आज दैनंदिन जीवनामध्ये ताण तणाव याचा जो सगळ्यात लोकांवर होणारा दुष्परिणाम आहे, या दुष्परिणामापासून आरोग्याच्या दृष्टीने ताणतणाव कमी करणे, फुलाच्या सानिध्यात राहणे व एक चांगलं असं वातावरण घरामध्ये निर्माण करणे व ज्याच्यामुळे प्रदूषणावर सुद्धा एक प्रकारचं कंट्रोल करता येईल किंवा प्रदूषण नियंत्रणात आणता येईल, हे सर्व गोष्टी या गार्डनिंग किंवा बगीचा संगोपनामार्फत शक्य होते. तसंच आपला वेळ अनावश्यक अशा कार्यासाठी घालवण्यापेक्षा बागकामासाठी तो वेळ घालवण्यात आला तर एक सत्कारणी लागेल, ज्याच्यामुळे एक्झरसाईज होते. हे काम करत असताना एक प्रकारचा व्यायाम होतो, हा व्यायामसुद्धा शरीरासाठी फायदेशीर असतो. याच्या या छंदामधून मिळणारा आनंद हा सुद्धा एक स्ट्रेस मॅनेजमेंटचा एक सगळ्यात मोठा भाग आहे, ताणतणाव कमी करण्याचा भाग आहे. व ह्या आयोजनामागे मी अमरावती गार्डन क्लबचा अध्यक्षसुद्धा आहे, तसंच शिवाजी उद्यान विद्या महाविद्यालयाचा प्राचार्य व याचा संयोजकसुद्धा आहे. यामार्फत आमची ही गेली परंपरा जवळपास 35 वर्षापासून चालू आहे व ही परंपरा अशीच पुढे राहील हे सुद्धा आमचा मानस आहे. व यामधून लोकांनी हा बोध घेऊन ताणतणाव, एक्झरसाईज, नंतर विविध फुलाच्या मध्ये रममाण होऊन आनंद मिळवावा व अमरावती सुंदर करावी, आपली शहरं सुंदर करावी, देश सुंदर करावा व पर्यावरणाला सुद्धा एक उत्कृष्ट असा संदेश या माध्यमातून मिळतो. धन्यवाद.
धन्यवाद.
मी संपादक साप्ताहिक चावडी पत्र. मी हे प्रदर्शन बरेच वर्षापासून पाहत आहो. गार्डन क्लबच्या याने आणि उद्यान विद्यालयाच्या याने जे प्रदर्शन यावर भरलेलं आहे ते उत्कृष्ट आणि हे आहे.
माझं नाव वरुण विश्वासराव काजी.
काय उद्देश काय आहे बा हे साबण तुम्ही तयार
हे आपलं ऑर्गॅनिक सोप आहे. स्किनसाठी वगैरे आपण वापरू शकतो आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे याला डिमांड पण आहे.
कशा स्वरूपाचं झालं तयार?
याला आपण लॅबमध्ये पण करू शकतो तयार, ठीक आहे. आणि लॅबमध्ये तयार करून त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक प्लांटचा एक्स्ट्रॅक्ट वगैरे वापरून आपण वेगवेगळ्या स्वरूपाचं करू शकतो.
उद्देश काय होता ते हा साबण करण्या?
उद्देश हे आजकाल ऑर्गॅनिक जे चालत आहे आणि त्याच्यासाठी.
आणखी काय सांगाल साबणाविषयी माहिती काय सांगाल थोडक्यात?
जसं लेमन पीलचं आहे, लेमन पील सोप, ते चेहऱ्यासाठी वगैरे चांगलं राहतं. ॲलोवेराचं आहे, ते पण चांगलं राहतं.
धन्यवाद.
ही गायत्री वाटोळकर आणि आचल ठाकरे. आम्ही श्री शिवाजी हॉर्टिकल्चरच्या विद्यार्थी आहे. हे आम्ही बेस्ट आउट ऑफ वेस्ट बनवले आहे. बेस्ट आउट ऑफ वेस्टचा अर्थ असा की खालची जी बकेट आहे ती आम्ही जुन्या पेंटची बकेट यूज केलेली आहे. हा पाईप PVC pipe आहे जो स्क्रॅपमधनं घेतलेला आहे. हे एक्झॉस्टेड कप्स यूज केलेले आहे. याच्यात आम्ही कूलरची मोटर फिट केलेली आहे. ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता, त्याला पाईप कनेक्टेड आहे. इथे आम्ही अँकरिंगसाठी म्हणून एक कप लावलेला आहे. त्याला खालनं होल्स आहे, त्याच्यातनं पाणी खालती पडतं. तर ते पाणी खालती पडत असल्यामुळे झाडांचे मुळं त्यांना ओले होत असतात. इथे तुम्ही बघू शकता की आम्ही स्ट्रॉबेरीजसुद्धा लावलेले आहे आणि सीजनल फुलांचे सुद्धा लावले आहे. ते याच्यासाठी लावलेले आहे कारण आम्हाला हे दाखवायचं आहे की हे तुम्ही घरी करू शकता. तुम्हाला जर का फळं घ्यायचे असेल तर तुम्ही करू शकता, जर का तुम्हाला फुलं घ्यायचे असेल तर तुम्ही करू शकता. पण याच्यात तुम्हाला तेच झाडं उगवता येतात ज्यांचे मुळं जे असतात ते जास्ती ग्रो होत नाही. आता चालू कर ना. चालू केल्यावर पाणी वर जातं, वरून खालती पडतं आणि त्यामुळे ती सायकल जी असते ती चालूच असते. तर त्याच्यामुळे जे पाणी असतं ते हां, बंद खाली पडत.
बंद होल्स केल्यामुळे ते पाणी खाली पडत.
आणि याचा जो मेन रिझन आहे तो असतो utility and beauty. Means utility means तुम्ही हे कमी जागेमध्ये याला असेंबल करू शकता, जसं तुमच्या डायनिंग हॉलमध्ये असेल किंवा किचनच्या बाल्कनीमध्ये असेल. किचन गार्डन करायचं असेल तर तुम्ही इथं सांबार, पालेभाज्या वगैरे सर्व उगवू शकता. पालक झाली आणि मेथी वगैरे आणि फ्रूट्स पण असे फ्रूट्स ज्याचे मोस्टली जे रूट्स असतात हे शालो असतात, जे छोटे रूट्सचे प्लांट्स असतात त्याला आपण लावू शकतो. आणि फ्लावर्स मीन्स एक ब्युटी वाढवते ती तुमच्या डायनिंग हॉलची, जे घरचे हॉल असतात तिथले. आणि किचन्सचे जर आपण लिफी व्हेजिटेबल्स वगैरे उगवले तर तुम्हाला ऑर्गॅनिक व्हेजिटेबल्स पण तुम्ही घरी ग्रो करू शकता.
यामध्ये तुम्ही जे मशीन लावलेली आहे ते कशा पद्धतीने?
ती कूलरची, साधी कूलरची
हां,
साधी कूलरची पंप
आम्ही मशीन आहे.
म्हणजे कूलरची सुद्धा मशीन लावून तुम्ही कसा ते प्रोसिजर कशी राहते,
हां, ती कूलरची मशीन, कूलर कसं काम करतो, ते पाण्यात डुबलेली राहते, त्यामुळे ते पाणी वर फेकते. तर आम्ही तोच कन्सेप्ट लावलेला आहे. कूलरची मशीन टाकलेली आहे खालती, बकेटमध्ये पाणी आहे, ते पाणी वर पंप होतं. वर पंप झाल्यामुळे ते वापस खालती येतं ड्यू टू ग्रॅव्हिटी. तर त्याच्यामुळे ती सायकलिंग सुरू राहते, ती प्रोसेस सुरू राहते.
चालू राहत.
काय उद्दिष्ट आहे याचा?
याचा उद्देश
कमी जागेमध्ये कमी खर्चामध्ये आपण झाडं लावू शकतो.
आणि असे झाडं जे एक तर पहिले तुम्हाला जर तुमच्या हॉलची किंवा घरची ब्युटी वाढवायची असेल, ॲस्थेटिक दाखवायचं असेल तर तुम्ही फ्लावर्स लावू शकता किंवा फ्रूट्स आणि व्हेजिटेबल जे लिफी व्हेजिटेबल असतात ते किचनसाठी यूज करू शकता. म्हणजे घरोघरी घरच्या घरी तुम्हाला लिफी व्हेजिटेबल्स भेटू शकतात.
ऑर्गॅनिक.
हे मेन म्हणजे आमचा हे बनवायचा उद्देश हा सुद्धा होता की एक हेल्दी लाईफस्टाईल प्रमोट करायचं. आणि आजकाल आपण बघतो की काही काही गोष्टी खूप हेल्दी असल्यामुळे खूप महागसुद्धा असतात, पण हे बिलकुल महाग नाही आहे. हे तुम्ही इझिली आपल्या घरी बनवू शकता स्वतःहून, म्हणून बेस्ट आउट ऑफ वेस्ट.
आणि
हे यामध्ये हे जे गोल केलेलं आहे हे कशा स्वरूपाचे
हे आम्ही ड्रिल मशीननी
ड्रिल मशीननी केलेलं आहे.
आणि हे जे आणखी हे गोल हे आहेत हे
हे आपले एक्झॉस्टचे जे कप्स असतात ना, ते यूज केलेले आहे. पण याच्या व्यतिरिक्त आपण हे आम्ही एमसीलनी सील केलेले
मी जे प्लास्टिकचे डिस्पोजल कप जे असतात
एमसीलनी ते बरोबर फिट केलं
आहे.
आता घरी जर कोणाला घरी यूज करायचं असेल, बनवायचं असेल तर ते जे प्लास्टिकचे कप्स असतात जे ओले होत नाही ना पाण्याने, ते तुम्ही यूज करू शकता सहजा.
म्हणजे पाणी लीक नाही होणार.
आणि कुठल्या पण साईजचे होल्स तुम्ही त्यामध्ये बनवू शकता. छोटे कप्स असो, छोटे पण बनवतात किंवा मोठे पण चालतात.
मोठे पण.
माझं नाव वृंदावनी राधेश्याम पाटकर आहे आणि ही आमची टीम आहे. आम्ही सर्वांनी मिळून काही प्रोडक्ट्स बनवले आहे. आम्ही श्री शिवाजी कॉलेज ऑफ हॉर्टिकल्चर तर्फे इथे स्टॉल लावलेला आहे. तर आम्ही आवळा कॅन्डी बनवलेली आहे, हे गावा कॅन्डी बनवलेली आहे आणि हे आहे आवळ्याचे सरबत आहे. तर ही आवळ्याचे सरबत आम्ही आवळे उकडून बनवलेलं आहे. याच्यातून निघणारा जो कोणता आपला अर्क निघतो, शुगर सिरप, त्यातूनच आम्ही हे बाय प्रोडक्ट बनवलेलं आहे आवळ्याचं सरबत. आणि ही कॅन्डी आहे गावाची पेरूपासून.
गावात पेरूपासून बनवलेली, पूर्ण ऑर्गॅनिक आहे.
कशा पद्धतीने बनवले, त्या प्रक्रिया काय करावी लागते?
याच्यासाठी आम्ही पहिले पेरूचा पल्प काढला. तो पल्प पूर्ण म्हणजे चाळणीनं हे करून घेतला, छानून घेतला, कारण की त्याच्यामध्ये बिया असतात. तर त्यानंतर त्या पल्पमध्ये मिल्क पावडर, बटर आणि हे शुगर ॲड करून ते खूप घोटलं आहे, म्हणजे 2-3 तास त्याला फेटायलाच लागतात आणि मग त्याचं ते हार्ड स्ट्रक्चर तयार होते. त्याच्यापासून आम्ही ते पीसेस करून त्याची टॉफी बनवतो.
किती दिवस राहू शकतो म्हणजे?
ते लॉंग लास्टिंग आहे. तसं 6 महिने राहते नॅचरल बाहेर आणि वर्ष 2 वर्ष ते फ्रीजमध्ये स्टोअर.
काय फायदे काय राहते त्यांचे?
ते पूर्ण ऑर्गॅनिक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा इसेन्स, आर्टिफिशियल केमिकल्स काहीही यूज नाही केले.
मला वाटतं शुगर सुद्धा कमी होते त्याच्यात.
हो, शुगर कमी आहे, कारण की फ्रूट शुगर ॲड होते ना त्याच्यात.
60% पूर्ण पल्प आहे आणि 40% शुगर आहे.
याचं सांगा आता काय.
मनोज इंगळे आहे. हे आम्ही पॉटपोरी माझ्या फ्रेंड्सनी मिळून आम्ही हे तयार केलेलं आहे. पॉटपोरी म्हणजे जे आपले ड्राईड फुलं किंवा काही प्लांट्सचे पार्ट्स असतात, जे खूप सुंदर असतात पाहण्यासाठी वगैरे, त्यांना ड्राय करून त्यांना इसेन्स टाकून त्यांना आपण एखाद्या आपल्या हॉलमध्ये वगैरे रूम फ्रेशनरसारखं यूज करू शकतो, जे म्हणजे असं पाहायला पण सुंदर दिसतं आणि सुगंध पण खूप छान देतो आणि याची शेल्फ लाईफ पण खूप जास्त असते आणि डेकोरेटिव्ह पर्पजसाठी पण यूज करतो आम्ही.
कशा स्वरूपाचं हे तयार केलेलं आहे?
हां, पहिले आम्ही जसं की रोज, अजून वेगवेगळं जिप्सीज असे फ्लावर्स वगैरे त्यांना ड्राय केलं अगोदर आणि मग त्यांना पॉटमध्ये फिल करून त्यांच्यात इसेन्स टाकून बनवलं. आम्ही याच्यात केवडा, हिना आणि जास्मिनचा इसेन्स टाकून हे तयार केलं.
त्याचे फायदे काही आहेत का काही?
हां, रूम फ्रेशनरसाठी आहे. याच्यात कोणता काही केमिकल नाही आहे. अजून याची शेल्फ लाईफ पण जास्त आहे, खराब होत नाही, कारण हे ड्राय फॉर्ममध्ये आहे म्हणून.